नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की सदैव आनंदी कसं राहायचं. आणि आनंदाच्या बाबतीत सांगायचं झालं ना, आनंद ही काही सोपी गोष्ट नाही आहे. आनंद कळण्यासाठी आपल्याकडे खूप मोठी इंटेलेक्च्युअल बुद्धी लागते. ती काय सहज साधी किंवा सोपी गोष्ट नाही आहे. त्यासाठी प्रचंड मेहनत करावी लागते आणि त्यासाठी आपली जी विचार पद्धती आहे, ज्याला आपण थॉट प्रोसेस म्हणतो ना, त्या गोष्टीला आपल्याला जिंकावं लागतं. आता जिंकणं म्हणजे काय, त्या गोष्टीला समजून घेणं. ज्यावेळेस आपल्याला आपली थॉट प्रोसेस समजते ना, त्यावेळेस ते ऑटोमॅटिकली आपल्या ताब्यात यायला लागते, आपल्याला कळायला लागतं. पण ही गोष्ट करत असताना सपोज आज मी ही गोष्ट केलोय त्यामुळे मी आज सुखी झालो, आता मी आयुष्यभर सुखी राहीन असं होत नसतं. ही जी प्रोसेस आहे ना, ही आपल्याला आयुष्यभर कंटिन्युअसली करावी लागते, कंटिन्युअसली. तेव्हा कुठे आपण आयुष्यभर आनंदी राहू शकतो. नाहीतर एक दिवस आपण ध्यानधारणा केलो, एक दिवस जर आपण ह्या गोष्टी सगळ्या केलो ना, तर आपण आनंदी नाही राहू शकत. ते आपल्याला कंटिन्युअसली करावं लागतं. पहिल्यांदा करत असताना ह्या गोष्टीचे भरपूर आपल्याला अडचणी येतात, पण जसं जसं आपल्याला ह्या गोष्टींची हॅबिट होते ना, तसं तसं परत ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बाय डिफॉल्ट होत असतात आयुष्यामध्ये. पण त्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस करणं, त्या गोष्टीवर मेहनत घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि ही नेव्हर एंडिंग प्रोसेस आहे, ही कधी संपणारी गोष्ट नाही आहे. जर आपल्याला ॲक्च्युअलमध्ये खरा आनंद पाहिजे असेल ना, तर आपल्याला आपले विचार बघता आले पाहिजेत की मी आतल्या आत म्हणजे स्वतःशी काय बोलतोय. आणि जे आपण जे आतमध्ये बोलत असतो ना स्वतःशी, तेच आपले विचार असतात. आणि ज्यावेळेस आपल्याला हे कळतं ना, मग तिथून आपल्या आयुष्यामध्ये आनंद यायला लागत असतो. आनंद म्हणजे आपण आयुष्याकडे कसं बघतोय, आपली दृष्टी काय आहे आयुष्याकडे बघण्याची, आपण आयुष्याला कशा पद्धतीनं घेतोय म्हणजे आनंद असतो. आपल्याकडे ती बघण्याची दृष्टी आली पाहिजे. दृष्टी म्हणजे ज्ञान. आपण एकांतामध्ये ज्यावेळेस असतो ना, त्यावेळेस स्वतःशी काय बोलतो ना, हे खूप महत्त्वाचं असतं. तिथून मग ॲक्च्युअलमध्ये आपल्या आनंदाची सुरुवात होत असते. पण ही जी गोष्ट आहे ना, हे फार लोकांना माहिती नाही आहे. आपण एकांतामध्ये स्वतःशी काय बोलतोय, स्वतःशी काय हितगुज करतोय, त्यावर आपला आनंद आधारित असतो. त्यामुळे ज्यावेळेस आपण एकटे असतो ना, त्यावेळेस स्वतःला काय बोलतोय ह्या गोष्टीकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. जर आपण आयुष्यामध्ये बोलता बोलता जर स्वतःला म्हटलो की यार माझं आयुष्य लय बेकार आहे, त्याचं किती आयुष्य चांगलं आहे, त्याच्या आयुष्यामध्ये किती चांगल्या गोष्टी होत आहेत, माझंच सगळं वाईट आहे, माझ्या मागं पनोती लागली आहे, माझं नशीबच खराब आहे, ज्यावेळेस आपण असे शब्द वापरतो ना, त्यावेळेस मग आपण हळूहळू त्या ट्रॅपमध्ये फसत जात असतो. कारण जसं आपण बोलत असतो ना, तसं युनिवर्स आपल्यासोबत ॲक्ट करत असतं. पण ह्या गोष्टीकडे आपलं कधी लक्ष नसतं. आपण रँडमली ह्या सगळ्या गोष्टी बोलून जातो, यार माझं आयुष्य लय बेकार आहे, पण ह्या गोष्टीचा भरपूर इम्पॅक्ट आपल्या आयुष्यावर पडत असतो. पण हे आपल्याला त्यावेळेस लक्षात नाही येत. आणि ज्यावेळेस आपण अशा प्रकारे स्वतःला ज्यावेळेस चुकीचं बोलतो ना, मग आपण त्या ट्रॅपमध्ये अडकत जातो आणि त्यालाच दुःख म्हणतात. आणि ज्यावेळेस हे दुःख वाढत जातं ना, त्यालाच सॅडनेस म्हणतात. आणि हे सॅडनेस वाढतच गेलं ना मग त्याला डिप्रेशन किंवा एन्झायटी म्हणतात आयुष्यामध्ये. पण जर स्वतःला आपण योग्य शब्द बोलत असू, स्वतःला जर आपण चांगल्या नजरेतून बघत असू, स्वतःशी जर चांगलं हितगुज करत असू ना, तर मग आपल्या आतमधून जो पडत असतो तो फक्त आनंद असतो आणि त्या आनंदासाठी जगायचं असतं. जे ऑल ओव्हर जे नॉलेज आहे किंवा जो आनंद आहे ना तो शब्दांमध्ये आहे. तुका म्हणे शब्द हाची देव, आम्हा घरी शब्दांचीच रत्ने. बरेचसे लोक मला म्हणत असतात की चांगल्या लोकांची दुनिया नाहीये, आपण जेवढं चांगलं राहतो तेवढं आपल्याला लोक कमी समजतात, आपल्यावर अन्याय करतात. पण आपण चांगलं राहतो म्हणजे लोकांसाठी चांगलं राहायचं नसतं, आपण आपल्यासाठी चांगलं राहायचं असतं. आपण चांगलं राहून कोणावर उपकार करत नसतो. जेवढं आपण चांगलं राहतो, आपण स्वतःशी जेवढ्या चांगल्या गोष्टी करतो, तेवढाच आनंद आपल्या आयुष्यामध्ये आपल्या जवळ येऊन बसत असतो. त्यामुळे आपण स्वतःशी काय बोलतो, आपलं बिहेवियर कसं आहे, आपण जगतो कसं, ह्या गोष्टी आनंदासाठी खूप मॅटर करतात, खूप मॅटर करतात. आणि एकदा जर का आपल्याला हे गणित कळालं ना तर मग आपल्याला आनंदापासून कोणी हिरावू नाही शकत, कोणीच नाही. संघर्ष करत राहायचा आयुष्यभर, संघर्ष ही वेगळी गोष्ट आहे आणि आनंद ही वेगळी गोष्ट आहे. दोन्ही गोष्टीचे सूत्र वेगळे आहेत, दोन्ही गोष्टींचे फंडामेंटल्स वेगळे आहेत. ज्यावेळेस आपल्याला ह्या दोन्ही गोष्टींमधला फरक समजून येतो ना, त्यावेळेस मग एकीकडे आपण लढत देखील असतो आणि दुसरीकडे प्रचंड आनंदी देखील असतो. आणि ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये ह्या दोन्ही गोष्टीचं तारतम्य जुळतं ना, मग तिथून आपल्या आयुष्यामध्ये खरा आनंद आपल्याला मिळत असतो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.